नमस्कार आम्ही आज पळयता की तामोशे जो राष्ट्रीय महामार्ग असा त्याच्या सकल जे उड्डाण पूल म्हणतात त्याच्या खाला जर एक नजर मारली जर वड़ा प्रमाणान आमका थंयसर दारूच्यो बियोरच्यो बाटल्यो दिसतात हो किती प्रकार असू जायते भुरगे रातच्या वेळार सांजेच्या वेळार हांगासर येतात दारूचे बाटले घेतात हातीन आणि पितात ताचे मुखेल कारण जे काय वाढारात हायवेक म्हणा किंवा रस्त्याच्या वाढारात सायटीक जी होलसेला सोऱ्याची दुकानं असतात थंयसर सोरो होलसेल दरान मेळटा आणि होलसेल दरान फक्त होलसेल सोरो आसता तांकां किरकोळ दारू जाय किरकोळ स्वऱ्याची बाटली जायला तशी विकत मिळून ते त्या जाग्यावर घेऊन बसून पिऊ शकना पण आज जर पळले आम्ही जर जितली होलसेल दुकानं असू येत थर पळता होलसेलाच्या दुकानाच्या साईटीनच काही भुरगे दारूचे बाटले घेतात आणि पितात तोच एक भाग हंगा तामोशा वाढारा जावेत उड्डाण पुलाच्या सकल जर पळले वडा प्रमाणात आमक बाटल्यो बियरीच्यो बाटल्यो दिसतात हा खरी नियंत्रण येऊप आणि पोलिसांनी पेट्रोलिंग करत असताना एखाद्या जो भौशिक वाठारा जो प्रकार घडतात एखादो भुरग्यो बियरी पितात किंवा बाटली घेऊन दंगा मस्ती करतात त्यांचे कारवाई करण्या उपाययोजण करची अशी ह्या माध्यमातल्या आम्ही मागणी करता हा निवृत्ती शिरोडकर